नमस्कार मंडळी, मी दानाज गाडी कोकणची हवा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आज आम्ही चिंगळांका इला, पप्पा आणि मी. तर आता मग तुमका chingala कशी पकडतात ती दाखवता गावात. चला तर मग. हे बघा आमची जेटी. ते बघा पप्पा पुढे गेले आहेत. आणि हे बघा, हे सारंगवाडचं पण इलो. हे बघा, एका आकली म्हणतात, म्हणजे आमच्या आक्या म्हणतात. हे बघा, सुकला चांगला पाणी. तर ही बघा आमची नदी. आणि हय पण chingala आम्ही गाळता. त्या बाहेरच्या आधी फाटण्यान जाऊन येतो, मग हय हय सुकतला अजून हय करणारा. चला तर मग बघू, पप्पा पुढे चलतात. बहुतेक वेळा आम्ही चपला नाहीच आणीत, कारण ते मधना पाज्यात जायचं असला ना की मग चपला हयत ठेवलेली असते, ते घेऊन जाऊची लागतात हातात ना. हे बघा नदी आमची. तर आम्ही जवळ इला आहे बघा, तेवढा असा सुकला नाही हा. हा बघा, हे बघा पावलट दोघांची. हे बघा, या करणार हे अजून ह्या पूर्ण सुकताय, पाणी जायचं बंद होता. चला तर मग हे बूट बघा कसले झालेत, पाय एकदम जड झालेत माती चिकटान. बघा मध्ये मध्ये मासे आहेत, ते बघा ते मासे आहेत, गेल्यावर पळातले. भैया पूर्ण पाणी साफ हो काय, म्हणजे झरो एवढा ह्या वाट झाली आहे पाण्याची बंद हो काय, शाप आटाक आहे पाणी, तरी पण हत मग chingala. चला तर मग बघा गाळूक सुरू केल्याने या पप्पा गाळतात ते बघा. बघूया किती हत ते chingala, अजून तरी सुखाचा. तर हे बघा थोडी थोडी मध्ये मध्ये chingala उडावतात. हे बारीक chingala असतात ती हय असतात ते बघा, लक्ष सरळ दिलं असतं दिसती. नाकडा पण तशी भेटतात, उतूर असतात.
chingala उडवतात. हय टाका, हय टाका. ऊन पण चांगलं लागतं. दुपारची येईल बारीक हत. तरी बघा chingala जमवलं, एवढी बारीक असतात, ह्याच्यापेक्षा पण मोठी असतात. हे बघा एक कुर्ली पण आहे. हे बघा, हे बघा बारकी अशी असतात, भेटतात, अशी उडावतात. हे बघा अशी. तर मंडळी त्याच्यात मूठभर गावले. हे बघा नवीन आणून टाकल्याने. हे बघा ह्याच्यात उडावतात. हे बघा अशी निवडूची लागतात. अशी मधनं मधनं अशी येतात उडी मारीत. पटापटा नीट करूची लागतात. नीट म्हणजे पकडूची लागतात. अशा हा मुठभर झाली मग ती पिशवीत टाकायची. तर मंडळी आता तेवढे हय नाहीत, तर दुसरं पाठच्या साईडीक जाणार आहोत, म्हणजे आधी दाखवले थंय. चला मग जाऊया वार. आता फक्त मूठभरच गावले थंय. आता बघूया किती गावतात ते. चला तर मग जाऊया. जाता जाता पण गाईत जात आहे बघा. बघा ही इथं गावली चांगली उडवतात. हे बघा ह्याच्यात मोठी गावली बंगली ते. हे बघा एवढी असतात मेन मोठी, ह्याच्यापेक्षा पण असतात अशी गावाक होय. हे बघा एवढी झाली आता. हे कुर्ली पण भेटली आहे. हे बघा आता दुसऱ्या साईडीक जाऊची, ह्या पलीकडे त्या साईडीक थोडीशी निवडूची आहेत. हे बाई केवढीशी कुर्ली आहे ते बघा, पण तोरो बघा तिचो. हे बघा डेंगे माका दाखवी होते. निलेश अजून या करता निवडता.
त्याचा फोटो काढता वेळ.
फोटो नाही, पूर्ण व्हिडिओच केलाय.
हा आणि
हे बघा आता त्यासाठी चालला. हे झाले निवडून.
आजराच्या पाजत
हा आग्राच्या पाजात चालला.
तेव्हा येवा सगळ्यांनी.
chingala पकडू काय आता काय ना, आता आम्ही गेलो की काय नाही भेटायचं त्यांका. हे बघा, हे बघा असं या करूचा असता. म्हणजे अशी पाठीमागे असणारी ना chingala होतो जातात, म्हणजे जमिनीत रुपलेली असतात खरा म्हणजे.
चिखल असता खाली, त्याच्यात अशी रुपलेली असतात chingala. ती रात्रीची जास्त करून बाहेर फिरतात, आता एवढी नाही करीत म्हणून ती खाली रुपलेली असतात, ती भेटतात झाडात. तो पाठी लांब लचक झाडा त्याच्यात जाऊन राहतात, मग त्यांना बाहेर येऊक जमत नाही तेवढा. बघा आता थोडा थोडा सुका दिला. बगळो बघा एवढं मोठा होतो. हे सगळे घराची पोरा होती बघा.
मांजराक मिळते.
मांजरा कसे मेला किती खायत
मांजूर तरी काय ए काय नाही नको काढू.
बघा. ते बघा त्यासाठी शेवळो पण या करतात. ते बघा शेवळो पण पडले, पण आम्ही खास चिंगळांका इला. हे बघा यासाठी घ्या. ह्या पोयत बघूया, म्हणजे जेटीच्या कडे कसा मग सांगलेलं आहे मी. बघा हय बघूया, हय असतात चांगले.
ह्या बाहेर जातात वरती जाता
भुतूर बघूया आधी, हय बघूया किती गावतात ते.
हळू आहे ते दगड असते. अरे हळू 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 हळू.
कुर्ली की
दगड आहे ना कुठली कुर्ली ती मग पळाली
चावली तर बघ नको. बघा एक खड्डो हा माका भिजव. जेटीचे दोन पाईप आहे बघा. हय असतात चांगली chingala. उडवाक जरा जरा सुरू झाली ती बघा. अकडे जाणार कडे गेले होत निलम्या. हे बघ, हय, हय.
आधी कडे नाही, आधी नदीत जाऊ
कडे केले हय ढवळला असती इली कडे केलेली आहे ती. मग बारकी जात रे.
बारीक होती.
बघा असा खदूळचा लागता, खदाळलास ना की जास्त भेटतात, म्हणजे उडवाक लागतात, एका साईडीक जाऊन राहतात. बघा अशी हे करचे असतात. बघा आहे ना फाटला
बरा बरा रे. असं पाठवलं.
शिवलेलं मी गेल्या वेळी.
हे बघा, हा निवडते निवडते.
निवडशी ना तू? अरे चायला चिकल घरात.
तर म्हणजे ह्याच्यात निवडून झाले, बऱ्यापैकी झाले चांगले गावले. आता त्यासाठी जाणार हा.
आता टाकून दे खाली सगळं.
नाही बारीकच आहे बघा, बारीकच आहे, तशी दिसणार नाही बघा, बारीकच. आता ह्याच्यात सोडतोय म्हणजे पुढच्या वेळी येऊची तेव्हा चांगले गावते. मधी मधी हत तसे. जावे ना आता थंय जावे ना.
वरती जाऊया.
असं बघू मासं सोडूया जिवंतच
काय म्हणतो?
वरती.
आधी वरती नाही या.
हे बघा गेलो. तर मंडळी तेव्हा पप्पाने थंय बोलवले नाही, ते वाटतं होत चांगली. ही बघा खाली येतात उडी मारीत. ते वाटतं चांगली भेटली आहेत. चला आता जाऊया बघूया.
तुझ्यापेक्षा काय धुणार तू?
बघा ही चांगली आहेत, हे उडावतात. तर नीट करते फटाफट, माझं नीट करूचा काम हा. हे बघा कसलो भेटलो.
खाली ठेवा नाही कर नाही तर
आले नको
यावं.
बाजू निवडता. या बघा, ते बघा मंडळी तशी कडेची काढ ह्या करतात, कडेची काटली असतात, खदाळल्याने ते कडेक जाऊन रावली. ते बघा अशी मातीच्या असे कडे नसतात तेवढीच असतात. हे बघा पिशवी बघा किती एवढी भेटली आमका. हे बघा घराकडे जाऊन दाखवीन तुमका.
म्हणजे अशी त्या हातांचं हे सरकून घ्यायची दगड होतो. होय म्हणताना ह्या करीत जाऊया. हातान सरकून असं हय येणं झालं
म्हणजे असे धोंडे
ते बघा त्यासाठी अजून ह्या केले नाही,
हय तुझा काय गावरान हय पण हात होतो.
आता हे टाकते.
धुताना काय नाही तर ती म्हणती हा माहिती लावतो.
हो हे बघा अशी आकली धुवूची असता, नाही चिखलच घेशाल सगळं. हे बघा अशीच होतात आकली. हे बघा टाका आहेच.
काय नाही सारखं
ते बघा,
इलो ना तुमच्याकडे इलो ना.
ते बघा थंय चिंगळा, ही chingala खावक येऊ. ते बघा chingala खावक बगळे पण इले किती इल्यात ते बघा.
नाही म्हटलं.
हे बघा बगळे थंय chingala खावक इलेले. हे बघा अकडना तकडे फिरतात. हे बघा फिरतात ते. मग आमच्या वाडीतलो इलो थंय, तेका बघून पळाले.
मग घ्या.
हो, तसे बहुतेक निवडून झाले आहेत. हे बघा इले बगळे.
खरे खाली गेलो की वर. आलग्या मालग्या शालग्या थंय.
नदीवरचो निसर्ग बघा. तर मंडळी ते बघा घार पण फिरता, ती पण आता खाली येऊ बघतली, कारण ते chingala हत, मासे बिशे खातात. ते बघा chingala खातात बगळे. तर ते बाबा बगळे शोधतात ते chingala कडेक. ते बाबा बगळे शोधतात. मंडळी हे बघा अशी कडेक पण chingala येतात. हे चिंगुळा पेवता.
हे बघा अशी कडेक पण गावतात जास्त खदळल्यार. बारक्यात असा ह्या अशी कडे नसतात. बघ ह्या बाहेरच ओढावला. अशी पण निवडतात काय काय जण, आख्या नसतात त्यांच्याकडे. तर झालं आमचं आता बहुतेक जातला. गेल्यावर कसे उडावतील ते बघा. एक उडावलो, आता एक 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 पळाक लागते.
उद्या नाही साध्य होता रे. बघूया झाला तर नाही तू ये तुला सांगा.
छे बघा उडावले. तर त्या वरच्या साईडीक जाणार ते. ते बघा थंय गेले. तर आमचा आता झाला, आता धूक चालला. आता धुतत कसे ते दाखवते तुमका. ती अजून शेळवांची वाले गेली नाहीत शेळवा काढणारे. आधी ह्या धुतले आक्या. तुमच्याकडे काय म्हणतात तर सांगा नक्की. आमच्याकडे आक्या म्हणतात. पप्पा धुतात. होय.
सगळी येते.
बाहेर का. हे बघा आता धुतील बघा कसे. तो बघ तो मोठा तो उडवत तो बघा. ते ह्या साईडनं जरा फाटला आहे बघा. अशी जशी म्हणजे चिखल असतो तो जाता. त्याला बस झाला तो उडवात.
भैया.
पिशवी धरा. तर मंडळी आमच्याकडे एका शेवट म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात तर नक्कीच सांगा. आता घरात जाऊया नेमकं नीट करूया. चला तर मग. हे बघा लिवलिवतात अजून जिवंतच सगळे. बघा हे बघा शेपडेक पकडतो नसता असो. हय पकडायचो होय मानेच्या हय.
तकली दाबलंस तर मरणार.
तर मंडळी, रात्रीच्या जेवणापुरतं चांगली झाली आहेत chingala. आता ही नेट करूची, पण तो व्हिडिओ वेगळं बनवीन. आणि चॅनल का अजून सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब करा. चला तर मग पुढच्या व्हिडिओत.